आपण पाहत आहात, बीडमधील सुभाष रोडचे पूर्ण शॉप बंद आहेत. भारत बंदची हाक दिली होती की 21 ऑगस्ट रोजी सबंध भारतातील लोकांनी भारत बंदला प्रतिसाद द्यावा आणि त्यानिमित्त आज बीडमध्ये सर्व शॉप बंद आहेत. 1 ऑगस्ट रोजी सुप्रीम कोर्टाने SC STच्या संदर्भामध्ये राज्यस्तरावर वर्गवारी आरक्षणामध्ये करू शकता अशी सुप्रीम कोर्टाने निर्णय घेतला होता. परंतु या निर्णयाच्या विरोधामध्ये सबंध भारत देशामध्ये SC STच्या आरक्षणाला संविधानाच्या ढाच्यामध्ये जे नाही आहे ते तुम्ही करू शकत नाही आणि त्या निमित्ताने पूर्ण भारत देश हा 21 ऑगस्ट रोजी बंद होता आणि आज त्याचा परिणाम बीडमध्ये सर्व बीड हे बंद आहे आणि दुकानदारांनी आपला व्यवसाय बंद ठेवून या 21 ऑगस्टच्या भारत बंदला प्रतिसाद दिला आहे. आपण पाहू शकता, बीडमधले सर्व व्यापाऱ्यांनी आपले दुकानं, आपले शॉप बंद ठेवून या भारत बंदला प्रतिसाद दिला आहे.